नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. बीडमधील खंडणी आणि मकोक्यातील आरोपी वाल्मिक कराड याच्या जामिनाची चर्चा सुरू असतानाच आता कराडच्या अडचणीत वाढ होणार आहे. कारण वाल्मिक कराडला पुन्हा चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली जाण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराडच्या न्यायालयीन कोठडीची मुदत आज संपणार असून आज त्याची पुढील सुनावणी मात्र पार पडणार नाही. नेमकं यामागे कारण काय आहे पाहूयात. पोलीस कोठडीत असलेल्या वाल्मिक कराडला बावीस जानेवारी रोजी न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्याच्या अगदी दोन दिवस आधीच वाल्मिक कराड, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, प्रतीक घुले, सुदर्शन घुले हे सगळे आरोपी एकत्र असलेलं सीसीटीव्ही फुटेज समोर आलं होतं. हे सीसीटीव्ही फुटेज आवादा कंपनीला खंडणी मागितल्याच्या दिवशीचं होतं. हे सगळे आरोपी विष्णू चाटेच्या संपर्क कार्यालयात एकत्र भेटले होते. त्यावेळी पोलीस अधिकारी राजेश पाटील आणि या सगळ्यांचा मित्र बालाजी तांदे देखील उपस्थित होता. हे सीसीटीव्ही फुटेज हाती आल्यानंतर वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ होईल असं वाटत असतानाच पोलिसांकडून त्याच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आलीच नाही. बावीस जानेवारीच्या सुनावणीत पोलिसांनी न्यायालयीन कोठडी मागितली आणि ती मिळालीही. इतका मोठा पुरावा हाती लागलेला असतानाही पोलिसांनी पोलीस कोठडी का मागितली नाही हा मोठा प्रश्न होता. मात्र अखेर वाल्मिक कराडची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली. याच कोठडीची मुदत आज संपत आहे. मात्र नेहमीप्रमाणे आज त्याला कोर्टात हजर न करता, सुनावणी न करता त्याच्या न्यायालयीन कोठडीत आणखी चौदा दिवसांची वाढ होणार आहे. आज बीड कारागृहातून जेल वॉरंट कोर्टाला पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर वाल्मिक कराडच्या कोठडीत आणखी चौदा दिवसांची वाढ होईल. एका बाजूने पोलिसांचा तपास त्यांच्या पद्धतीनं सुरू असल्यामुळे नियमानुसार सुनावणी न घेता वाल्मिक कराडच्या कोठडीत वाढ करण्याची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. वाल्मिक कराड प्रकरणात रोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी देखील काल धक्कादायक माहिती समोर आणली. वाल्मिक कराड हा पंधरा आणि सोळा डिसेंबरला दिंडोरीच्या आश्रमात मुक्कामी होता. तर सतरा डिसेंबरला त्याने एका हस्तरेषा तज्ज्ञाकडे अर्थात ज्योतिषाकडे आपले भविष्य देखील पाहिलं होतं. त्यानंतर काही दिवसांनी तो पोलिसांना सरेंडर झाला. तृप्ती देसाईंच्या या खळबळजनक दाव्यानंतर पोलीस तपासाला वेगळं वळण येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यातच आता वाल्मिक कराडच्या न्यायालयीन कोठडीमध्ये चौदा दिवसांची वाढ होणार आहे. त्यामुळे पोलिसांच्या इथून पुढच्या तपासात नेमकं काय काय समोर येतं हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.